नमस्कार, मी शिर्डी इथून पत्रकार सतीश वैजापूरकर बोलतो आहे. टक्के टोनपेमध्ये आपलं स्वागत आहे. कोपरगावमध्ये काही वर्षांपूर्वी शिवा स्कॅम नावाचा मोठा आर्थिक घोटाळा झाला. लक्षावधी रुपयाला चुना लावून शिवा नावाचा ठकसेन पळून गेला. त्यात रथी महारथींचे पैसे, कोपरगावातल्या रथी महारथींचे पैसे गुंतले होते, ते बुडाले. त्यापासून शिर्डीकरांनी धडा घेतला नाही. शिर्डीमध्ये सुद्धा असाच मोठा आर्थिक घोटाळा उघड होऊ पाहतो आहे. भूपेंद्र राजाराम सावळे यांनी ग्रोमोर कंपनीच्या माध्यमातून गुंतवणूकदारांकडून फार मोठ्या रकमा जमा केल्या आहेत आणि शिर्डीतील प्रत्येकाला याबाबतची सविस्तर माहिती आहे. असं म्हणतात की 300 ते 400 कोटी रुपयांची गुंतवणूक एकट्या शिर्डी आणि परिसरातून झालेली आहे आणि एका वर्षात पैसे आम्ही डबल करून देतो असे सांगून हा घोटाळा झालेला आहे. आता खरं वास्तविक पाहता एका वर्षात पैसे डबल होणं शक्य नाही. कोपरगाव सारख्या ठिकाणी एवढा मोठा आर्थिक घोटाळा होऊन सुद्धा लोकांचे डोळे उघडत नाही. दुनिया झुकती है, झुकाने वाला चाहिए, अशी एकंदरीत रीत आहे. 1 लाख रुपये ज्यांनी गुंतवले त्यांना जेव्हा दर महिन्याला 11,000 रुपये परतावा सुरू झाला, त्यावेळेस लोकांनी या त्यांची जी ग्रो मोर कंपनी होती सावळेंची, त्याच्याकडे धाव घ्यायला सुरुवात केली. कोट्याधीश लोकांनी तर पैसे गुंतवले, त्यात नवल नाही, परंतु ज्यांच्याकडे काही नव्हतं त्यांनी स्वतःच्या जमिनी विकल्या, गुरं ढोरं विकली, काहींनी घरं विकली, वेगवेगळ्या पतसंस्था बँकांमध्ये असलेल्या ठेवी मोडल्या. एवढंच काय, काही लोकांनी खाजगी सावकारांकडून कर्ज घेऊन पैसे गुंतवले. परतावा येत होता, लोकांना आनंद वाटत होता, वर्षभरात रक्कम दुप्पट होणार होती, म्हणून कुणी मुलांच्या शिक्षणाचे स्वप्न पाहिले, कुणी घरं बांधण्याचे स्वप्न पाहिले, कुणी आरामशीर जीवन जगता येईल असे स्वप्न पाहिले. मात्र गेल्या डिसेंबर महिन्यामध्ये या कंपनीने, म्हणजे या भूपेंद्र सावळे यांनी शिर्डीला एक मोठी बैठक घेतली. त्यात प्रामुख्याने साई संस्थांचे कर्मचारी होते आणि काही गुंतवणूकदार होते. त्यांनी सांगितलं की डिसेंबर नंतर मी आता ही स्कीम बंद करणार आहे, तुम्हाला आताच काय रकमा गुंतवायच्या त्या गुंतवा. आणि लोकांना वाटलं की आपण फार मोठ्या लाभापासून वंचित राहू, म्हणून कोट्यावधी रुपये डिसेंबर महिन्यात या कंपनीकडे जमा झाले आणि त्यानंतर परतावा येणं बंद झालं. आता माहिती अशी आहे की नंदुरबारच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने या भूपेंद्र राजाराम सावळे यांना ताब्यात घेतलेलं आहे, कारण शहादा पोलीस ठाण्यात त्यांच्या विरुद्ध तक्रार दाखल आहे.
आता आज राहता पोलीस ठाण्यात शीतल गोरख पवार या महिलेने या कंपनीचे भूपेंद्र राजाराम सावळे आणि त्यांच्या 3 साथीदारांसह तक्रार दाखल केली आहे की मी 8 लाख रुपये या कंपनीकडे जमा केले, प्रत्यक्षात मला परतावा डिसेंबर नंतर मिळण्याचा बंद झाला आहे. म्हणजे दुसरी तक्रार आता राहत्याला दाखल झाली आहे. कोट्यावधी रुपयांचा हा घोटाळा असताना आजवर तक्रार दाखल झाली नाही, कारण या ज्या गुंतवणूकदारांचा व्हॉट्सअप ग्रुप होता त्यावर काही या कंपनीचेच मंडळी त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये होती आणि जो विरोधी सूर लावेल त्याची समजूत काढली जात होती आणि सांगितलं जायचं की बाबा रे, पोलीस ठाण्यात जर तक्रार दाखल झाली आणि भूपेंद्र यांना जर अटक झाली तर आपल्याला पैसे मिळणार नाहीत. भीतीने लोक तक्रार देत नव्हते. गेल्या 5 महिन्यात शिर्डी आणि राहत्यात किंवा जिथे जिथे फसवणूक झाली, वेगवेगळ्या जिल्ह्यात फसवणूक झाली आहे, या गुन्ह्याची व्याप्ती किंवा या घोटाळ्याची व्याप्ती फार मोठी असू शकते. त्या तुलनेमध्ये आजवर एक शहाद्याला आणि दुसरी तक्रार राहत्याला आजपर्यंत नोंद झालेली आहे. आता बघा, हे असं करण्याचं यांचं धाडस का होतं? ही तक्रार सुद्धा म्हणजे आज डॉक्टर भाजपचे जे नेते आहेत डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनी एक पत्रक प्रसिद्धीला दिलं आणि त्यांनी सांगितलं की या घटनेतले किंवा या घोटाळ्यातले जे मुख्य आरोपी आहेत भूपेंद्र राजाराम सावळे आणि त्यांच्या साथीदारांना संघटित गुन्हेगारी कायदा म्हणजे मोक्का लागला पाहिजे आणि गुंतवणूकदारांनी मोठ्या संख्येने ज्यांची ज्यांची फसवणूक झाली त्यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करा, आपण हा विषय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत नेऊ. मुद्दा असा आहे की अनेक सहकारी बँका बुडाल्या, नागरी बँका बुडाल्या, जो आर्थिक गुन्हे करतो त्याला कडक शिक्षा होत नाही. काही मंडळी कोट्यावधी अब्जावधी रुपये घेऊन परदेशात फरार होऊन जातात. जे कायद्याच्या कचाट्यातून वाचले ते उजळ माथ्याने फिरतात आणि गुंतवणूकदार सुद्धा मोहाला आमिषाला बळी पडतात आणि असे कोट्यावधी रुपये लुबाडले जातात. त्याचंच एक उदाहरण आज शिर्डीमध्ये पाहायला मिळत आहे. यात दुर्दैवाचं आणि डोळ्यात पाणी आणावं अशी स्थिती मात्र सामान्य गुंतवणूकदारांची आहे. ते अक्षरशः देशोधडीला लागले आहेत आणि ज्या सामान्य गुंतवणूकदारांनी खाजगी सावकाराकडून पैसे घेतले त्यांना आता तगादे सुरू झाले आहे. त्यांचं जीवन जगणं असह्य झालेलं आहे. या जादा व्याजाच्या आमिषापायी हा जो घोटाळा घडला त्याला इथून पुढे वाचा फुटायला सुरुवात झाली आहे. परंतु गुंतवणूकदारांची सध्याची अवस्था मात्र तेरी बी चूप और मेरी बी चूप अशी आहे. हे आर्थिक घोटाळे आणखी किती काळ होत राहणार? शिर्डीतल्या या आर्थिक घोटाळ्याबद्दल मी जे विश्लेषण केलं किंवा मी जी माहिती दिली ती आपणास आवडली असेल तर माझे Takke Tonpe हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.